People's News of the people, by the people, for the people.
Solapur शहरातील उद्धव नगर भाग दोन परिसरात दरवर्षीप्रमाणे श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याप्रसंगी सकाळी सात ते आठच्या दरम्यान लघुरुद्राभिषेक करण्यात आला. हिपळे व दिंडूर गावातील या दोन्ही भजनी मंडळांनी जुगलबंदीत श्री स्वामी समर्थांची गाणी गायली. भजनाचे सूत्रसंचालन मीनाक्षी कोरे, पूजा डिगे, वैष्णवी वाघमारे यांनी केले. त्यानंतर दुपारी बारा वाजता महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास प्रकट दिनाच्या कार्यक्रमात सुरेश हसापुरे, महादेव कोगनुरे, प्रशांत क्षीरसागर, आशुतोष तोंडसे, नागसेन शिवशरण, पद्माकर डिगे आदी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी श्रीशैल कोरे, सुमित डिगे, नामदेव कोरे, तुकाराम कोरे, नागेश कोरे, महादेव काळे, चंद्रकांत कोरे, लक्ष्मण कोरे, पुंडलिक कोरे यांचे सहकार्य लाभले. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन व मार्गदर्शन प्रभाकर वाघमारे व महानंदा वाघमारे यांनी केले. कार्यक्रमास उद्धवनगर परिसरातील स्वामी भक्तांनी श्रींचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या कार्यक्रमात स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.